नमस्कार. भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका अंतिम लढत ब्रिजटाऊन बार्बाडोस, भारतीय वेळेनुसार शनिवार रात्री आठ वाजता एकोणतीस जूनला चालू होतीये. दोन्ही संघांचं पारडं बऱ्यापैकी तुल्यबळ वाटतंय, समसमान वाटतंय. दोघंही संघ अपराजित आहेत पूर्ण स्पर्धेत. असं पहिल्यांदाच होणार आहे की पूर्ण अपराजित राहिलेला संघ विजेतेपदावर नाव कोरणार आहे त्या पूर्ण स स्पर्धेत, साखळी स्पर्धेत आणि बाद फेरीत. भारताने सगळ्यांना माहिती आहे सहा विजय मिळवले आत्तापर्यंत. कॅनडाविरुद्धचा सामना रद्द झाला आणि साऊथ आफ्रिकेने सगळ्याच्या सगळे सात विजय मिळवले. भारतीय फलंदाजी पाकिस्तान विरुद्धच्या एकशे एकोणीस धावांचा अपवाद सोडला तर बऱ्यापैकी बहरलेली आत्तापर्यंत. सेमीफायनलमध्ये इंग्लंडविरुद्ध रोहित शर्मा आणि सूर्यकुमार यादवनी अतिशय सुरेख भागीदारी केली होती त्र्याहत्तर धावांची पन्नास चेंडूत, त्याच्यामुळे भारताला चांगली धावसंख्या उभारता आली. तर अर्थातच भारताची मदार परत एकदा मोठ्या स्कोअरसाठी न जाता जास्तीत जास्त चांगला स्ट्राईक रेटने धावा करण्याकडे जो कल राहिलेला आहे, जो नवीन अप्रोच घेतलेला आहे पण मागच्या वर्ल्ड कपच्या पराभवानंतर, तोच राहील. रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, शेवटच्या काही षटकात हार्दिक पंड्या आणि पंतला जर सुरुवातीलाच फॉर्म गवसला तर याही सामन्यात भारत चांगली धावसंख्या करेल असा अंदाज आहे. विराटचा फॉर्म अजूनही चिंतेची बाब आहे, कदाचित फायनलमध्ये तो अफलातून खेळी करून जाईल सुद्धा. दुबेला खेळवलं जाईल असं वाटतंय. दोन्ही संघ बहुतेक कायम राहतील उपांत्य फेरीचेच, किंवा कदाचित अगदी शेवटच्या क्षणी दुबेला वगळून र विराट कोहलीला थोडं खाली पाठवून कदाचित यशस्वी जयस्वालला चान्स दिला जाण्याची शक्यता आहे, पण ती शक्यता फारच अंधुक आहे. सहजासहजी विनिंग कॉम्बिनेशन कोणी बदलत नाही आणि दुबे हा अतिशय उत्तुंग षटकार ठोकण्यात माहीर आहे. स्पिनर्स विरुद्ध साऊथ आफ्रिकेकडे दोन जोरदार स्पिनर्स आहेत, महाराज आणि शमसी, दोघंही चांगले फॉर्मात आहेत. तर ही लढत होणार आहे. आत्ताच सांगितल्याप्रमाणे भारतीय बॅट्समन आणि त्याच्या विरुद्ध क्विंटन डिकॉक जोरदार सुरुवात करून देतो. तो जर टिकला तर फार मागात पडतो. नंतर त्यांच्या मधली फळी अतिशय जोरदार आहे, विशेषतः स्पिनर्स विरुद्ध अक्षर पटेल, कुलदीप यादव आणि जडेजाला हेनरिक क्लासन हा अतिशय सुरेखपणे तोंड देत आलेला आहे आत्तापर्यंत आणि क्लासनवर साऊथ आफ्रिकेचा संघ चांगलाच अवलंबून आहे. क्लासनबरोबर मिलर ही जोडी अतिशय त्यांची खतरनाक आहे. सुरुवातीला डिकॉकला साथ द्यायला हेनरिक आणि कॅप्टन आहे मार्करम. मार्करमच्या कॅप्टनशिपबद्दल असं सांगता येईल की आत्तापर्यंत तो एकही सामना हरलेला नाही आहे I C C ट्रॉफीमध्ये, जेव्हापासून त्यांनी नेतृत्व स्वीकारलेलं आहे.
तर त्याची ही पहिलीच जरी वेळ असली फायनलला यायची साऊथ आफ्रिकेची, तरी विशेष त्याच्यावर त्याच्यामुळे दडपण नाही आहे. सेमीफायनलला आत्तापर्यंत साऊथ आफ्रिकेचा संघ गचकत होता, सगळ्यांनाच माहिती आहे. ओडीआयच्या जवळजवळ पाच सेमीफायनलला आले होते, टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या दोन सेमीफायनलला आले होते, पण फायनल आत्तापर्यंत गाठता आली नव्हती त्यांना. अंतिम फेरीत साऊथ आफ्रिकाचा संघ पहिल्यांदाच दाखल झालेला आहे. भारत मात्र आत्तापर्यंत बारा वेळा फायनलला आलेला आहे ओडीआय आणि टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या, त्यातले चार वेळेला आपण जिंकलेलो आहे चॅम्पियन्स ट्रॉफी धरून. तर सगळ्यांनाच माहिती आहे दोन हजार तेराच्या धोनीनी जी चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकून दिली होती महेंद्रसिंग धोनीनंतर, त्याच्यानंतर भारताचा I C C विजयपदा विजेतेपदांचा दुष्काळ आहे. जरी आपण बायलॅटरल दोन संघाच्या दौऱ्यादरम्यान चांगले खेळत असलो आणि भारतातल्या जवळजवळ सगळ्या टी ट्वेंटी स्पर्धा आपण जिंकलेल्या असल्या द्विपक्षीय, तरी पण I C C world कपमध्ये आपल्याला पाठी कोरीच राहिलेली दोन हजार सातच्या विजेतेपदानंतर. गोलंदाजी ब विषयी बोलायचं झालं तर बुमराला खेळणं अतिशय जड जातं आहे. बुमराच्या शक्यतो चार षटकं जपून खेळण्याकडे कल आहे सगळ्या संघांचा. बुम अर्शदीपसुद्धा चांगली सुरुवात करतोय. आत्तापर्यंत पंधरा बळी घेतलेले आहेत त्यांनी या स्पर्धेत आणि भारतातर्फे सर्वात जास्त बळी घेतलेले आहेत. अर्शदीपही सुरुवातीला तितकासा मागं ठर ठरत नाही, पण क्विंटन डिकॉक जर लयीत आला तर भारताला निश्चितच धोकादायक ठरू शकतं. त्यांच्या त्याच्यापुढे निश्चितच कसोटी लागणार आहे बुमराबरोबर अर्शदीपची, त्याच्यानंतर अक्षर पटेल, हार्दिक पंड्या आणि जडेजा विशेष बळी मिळवण्यात आत्तापर्यंत फारसा यशस्वी ठरलेला नाही आहे. पण कुलदीप यादवला मात्र कुणालाच नीट खेळता आलेलं नाही. आत्ताच सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला हेनरिक क्लासनवर त्यांची मोठी मदार आहे त्याच्यासाठी, आणि अर्थातच मिलर हा अतिशय धोकादायक खेळाडू आहे. तर कुलदीप यादवच्या चार षटकं आणि बुमराच्या चार षटकावर बरीचशी भारताची मदार राहील. आणि साऊथ आफ्रिकेचा विचार केला तर दोन स्पिनर्स अतिशय फॉर्मात आहेत, केशव महाराज आणि शम्सी, आत्ताच सांगितल्याप्रमाणे. आणि त्यांच्याकडे रबाडा आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. रबाडा, नोकिया आणि यान्सन सुरुवातीला अर्शदीपप्रमाणेच धक्के देण्यात माहीर आहे. साऊथ आफ्रिकेने आपण बघितलं अफगाणिस्तानला त्या गोलंदाजाच्या धार्जिणा खेळपट्टीवर कसा दाणादाण उडवली सुरुवातीलाच यान्सननी आणि रबाडानी दोन दोन विकेट घेऊन आणि साऊथ आफ्रिकेचं आव्हान संपवलं. बार्बाडोसची ही जी केनिंग्स्टन ओव्हलची खेळपट्टी आहे सुरुवातीला जलदगती गोलंदाजांना साथ देईल असा थोडासा अंदाज आहे, पण सुरुवातीला जे जपून खेळायचं वगैरे तो विचार आता भारताने पूर्णपणे बाजूला ठेवलेला आहे. स्ट्राईक रेट त्याच्यामुळेच भारताचा साऊथ आफ्रिकेच्या एकशे सहा सा साऊथ आफ्रिकेचा या स्पर्धेतला फलंदाजीचा स्ट्राईक रेट आहे, भारताचा एकशे बत्तीस आहे. तर भारताचा हाच प्रयत्न राहिलेला आहे की मोठी पन्नास, सत्तर, पंच्याहत्तर, नव्वद अशी खेळी करत राहण्यापेक्षा प्रत्येक चेंडूवर जास्तीत जास्त धावा करायचा म्हणजे स्ट्राईक रेट चांगला ठेवायचा. शंभर चेंडूंमागे एकशे बत्तीस धावांचा स्ट्राईक रेट आहे, तो स्ट्राईक रेट जास्तीत जास्त उंचावून वीस बॉलमध्ये तीस चाळीस रन करायचे, असे तिघा चौघांनी केले तरी आपण बघितलं बांगलादेश विरुद्धच्या सामन्यात एकशे नव्वदच्या आसपास चांगली धावसंख्या केली होती. केवळ हार्दिक पंड्याचं तेव्हा अर्धशतक झालं होतं. तर ते तीच रणनीती भारत कायम ठेवतोय. सुरुवातीलाच गोलंदाजांवर तुटून पडायचं, सुरुवातीपासूनच अगदी बेदरकाराप्रमाणे फिअरलेस ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात तसं खेळायचं, बेधडकपणे खेळायचं, बेदरकार म्हणण्यापेक्षा. पण त्याची सीमारेषा फारच नाजूक आहे. बेधडक खेळता खेळता केव्हा बेदरकारपणा येऊ शकतो याचीच जरा अजून आपल्याला अशी फलंदाजी बघताना सवय झालेली नाही, पण सांगता येत नाही. जर विराट कोहली आणि ऋषभ पंत जर चांगल्या लयीत आले तर अजूनही जोरदार धावसंख्या उभारून आपण सुरुवातीलाच फलंदाजी असल्यास दक्षिण आफ्रिकेला चांग चांगलं आव्हान देऊ शकतो किंवा दक्षिण आफ्रिकेच्या धावसंख्येचा चांगला पाठलाग करू शकतो. तुलनेने साऊथ आफ्रिकाने थोडंसं स्ट्रगल केलं आहे फायनलला येताना. बांगलादेश, श्रीलंका आणि वेस्ट इंडिजवर त्यांनी विजय मिळवला, पण बरेच चुरशीचे झाले सामने, एकतर्फी विशेष झाले नाही. त्या मानाने भारताचे सामने थोडेसे एकतर्फी झालेत, पण भारताने मोठ्या मोठ्या संघांना हरवलेलं आहे. पाकिस्तान आणि आता अफगाणिस्तानही या स्पर्धेतला मोठा संघ म्हणावा लागेल. त्याच्यानंतर बांगलादेश, ऑस्ट्रेलिया आणि अर्थातच इंग्लंडला हरवलं. दोन हजार तेराच्या चॅम्पियन्स ट्रॉफीनंतरच्या शोधात आहे I C C विजेतेपदाच्या भारत. तर बघूया, साऊथ आफ्रिकेसाठी तर ही अतिशय मोठी उपलब्धी असणार आहे. पहिल्यांदाच अंतिम फेरीत आले आणि त्याच्यामुळे ते अतिशय आसुसलेले आहेत विजेतेपदासाठी. तर सामना रोमांचक होईल अशी अपेक्षा ठेवूया आपण आणि कदाचित भारत विजेतेपदाचा दुष्काळ संपवेल I C C. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राहुल द्रविडबद्दल दोन शब्द बोललेले पाहिजेत. राहुल द्रविडनी अतिशय सुरेख प्रशिक्षक पदाची भूमिका वठवलेली आहे. शक्यतो आपल्या माणसाचं कौतुक आपण सहजासहजी करत नाही, पण राहुल द्रविड आणि रोहित शर्मानीच लागोपाठ वर्षभरात जवळजवळ तिसऱ्या अंतिम फेरीत दाखल झालेला आहे भारतीय संघ. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप सुरुवातीला र विराट कोहलीनी कॅप्टनशिप केली होती, रोहित शर्मानी अंतिम सामन्यात नेतृत्व केलं. त्याच्यानंतर अर्थातच वन डे वर्ल्ड कप आणि आता T twenty world cup. Gary Kirsten आणि जॉन राईट यांचं जेवढं कौतुक केलं तेवढं आपण अजून राहुल द्रविडचं केलेलं नाही. तर बघूया, सगळ्याच टीमला सगळीच टीम भारतीय संघ राहुल द्रविडला विजयी निरोप देण्यात अतिशय उत्सुक आहे. तर तसं जमतंय का हे लवकरच कळेल आपल्याला. शनिवार रात्री आठ वाजता एकोणतीस जून बघूया भारत विरुद्ध आफ्रिका, जोरदार सामना होईल आणि काय होतंय बघूया.